नमस्कार. मीराच्या दुकानावर आता शिक्षा म्हणून आजीने पंकजला कामाला लावलेलं असतं. म्हणजे मीरा जे काही काम सांगेल ते पंकजला करावंच लागेल. आता या सगळ्या प्रॉब्लेममधून सुटण्यासाठी आणि सगळ्यांनी आपल्यावर दबाव टाकला आहे म्हणून पंकजही आता मीराच्या दुकानावर नोकर म्हणून काम करण्यासाठी तयार झालेला असतो. निदान हाताशी चार पैसे तरी येतील याचा विचार पंकजने केलेला असतो. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. मीराचं दुकान पंकजने स्वतः उघडून छानपैकी कचरा वगैरे काढून लादी वगैरे पुसून स्वच्छ केलेलं असतं. मीरा दुकानावर यायच्या आधीच एवढी सगळी चकाचक सफाई पंकजने करून ठेवल्यामुळे मीरा ही पंकजवर खुश होते. मीरा पंकजला म्हणत असते, हे बघ पंकज, इतक्या चांगल्या पद्धतीने खरंच तू मनापासून जर काम करायचं तयार असशील ना तर तुला कुठेही काम मिळेल आणि तेही महिन्याच्या महिन्याला पैसेसुद्धा, तुझा मानही राखला जाईल. त्यावर पंकज म्हणत असतो, तुला वाटत असेल की तुझ्या दुकानावर काम करतोय म्हणून लाईफ टाईम इथेच काम करेन तर असं होऊ शकत नाही. मी एका मोठ्या उच्च पदावर काम करणारा व्यक्ती आहे. तुझ्या या दुकानावर फक्त काही दिवस काम करेन मी, का तर घरातल्यांनी माझ्यावर दबाव टाकलाय म्हणून. त्यावर मीरा म्हणत असते, हरकत नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, तू आजही काम सोडलंस तरी चालेल. त्यावर पंकज म्हणत असतो, नाही नाही, आज नाही, निदान काही दिवस घरच्यांना वाटलं पाहिजे की हां, खास करून आजीला, की मी सुधारलोय म्हणून. आणि अशातच मीरा म्हणत असते, ठीक आहे. आणि तेवढ्यात पंकज म्हणत असतो, पुढचं काय काम करायचं आहे? त्यावर मीरा म्हणत असते, सकाळपासून जेवढं केलंय तेवढं भरपूर आहे. एखादं गिऱ्हाईक आलं की फक्त काय हवं लागलं तर द्यायचं, फक्त मदत कर. त्यावर पंकज मान डोलावतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता दुकानावर थेट गिऱ्हाईकाची गर्दी झालेली असते. कोणतं गिऱ्हाईक हे, कोणतं गिऱ्हाईक ते, असं चालू असताना मीराही आता थेट पंकजला म्हणत असते, पंकज, गिऱ्हाईक तुझ्याकडे काय मागतंय ना तेही तू विकलंस तरी चालेल. जवळजवळ मीराने पंकजला घरातलंच एक सदस्य समजून आता तिथे कामाला ठेवलेलं असतं. पंकज गिऱ्हाईकांना पुष्पगुच्छ देत असतो, त्याचे पैसे घेत असतो, ते मीराच्या हातात देत असतो. हे सगळं होत असताना शेवटी एका ठिकाणी धूळ जमा झाल्यामुळे पंकज आता ती जागा पुसत असतो. आता त्याच वेळेला विक्रांत आणि विक्रांतची बायको हे दोघं त्या दुकानावर काही खरेदी करण्याच्या बहाण्याने येत असतात.
लांबूनच पंकजने हे सगळं पाहिलेलं असतं. पंकज स्वतःशी बोलत असतो, या विक्रांतने जर मला पाहिलं तर तो माझ्यावर एका प्रकारे थू थू करेल, चार चौघात माझी इज्जत काढेल. आणि अशातच आता पंकजने त्या विक्रांतपासून लपण्यासाठी कोपऱ्याच्या पाठीमागे जाऊन तो लपलेला असतो. तेवढ्यात विक्रांतनेही पंकजला नीट पाहिलेलं असतं आणि लगेचच आता विक्रांत दुकानात जाऊन थेट मीराला म्हणत असतो, काय मग मीराबाई, तुमच्यासोबत तुम्ही आता तुमच्या नवऱ्यालाही कामाला लावलत का? आता मीराने हे वाक्य ऐकल्यावर लगेचच ती बोलू लागते, आधी नीट बघायचं कोण आहे माझ्याबरोबर आणि कोण नाही, नंतरच आपलं भुंकायचं. त्यावर विक्रांत म्हणत असतो, कोण आहे म्हणजे? तो तर तुझा नवराच आहे ना, जो इथे आता लादी पुसत होता. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, नीट बघितलंस का तू? त्यावर लगेचच आता मीराने पंकजला बाहेर बोलावलेलं असतं. पंकजचा नाईलाज होतो. पंकज येताच आता विक्रांत खो खो हसू लागतो. विक्रांतला हसताना पाहून पंकज म्हणत असतो, काय झालंय काय? तुझ्या तोंडात ना काहीतरी पुष्पगुच्छ कोंबी ना, एवढं तोंड उघडलंस तर. त्यावर विक्रांत म्हणत असतो, अरे माझ्या तोंडात पुष्पगुच्छ कोंबशील तू, पण बाकीच्या तोंडात काय कोंबशील तू? आता लोकांना कळेल काय लायकी आहे तुझी. काय म्हणाला होतास तू मला? एवढं शिक्षण घेतलंय मी, एवढं शिक्षण घेतलंय की मी उच्च पदावरच काम करणार, आणि आज चक्क या फुलवालीच्या दुकानात लादी पुसतोयस तू. त्यावर पंकज म्हणत असतो, जास्त हसू नको हा, माझं डोकं तर फिरवूच नको. त्यावर विक्रांत म्हणत असतो, गप्प बस रे, हीच तुझी लायकी आहे. बघ, एक साधारणशी फुलवाली तुला तुझ्या या अवकातीत आणते. त्यावर विक्रांतला आता थेट पंकज समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण पंकजचं वाक्य विक्रांत समजून घेण्याच्या तयारीत नसतो. आता पंकज थेट विक्रांतवर धावून जातो आणि तेवढ्यात पंकजने सणसणीत असं विक्रांतचं त्याच्याच बायकोसमोर थोबाड फोडलेलं असतं. विक्रांतही चाट पडतो. विक्रांतची बायको म्हणत असते, हीच का विक्रांत तुझी लायकी? एका साधारणशा मुलाने तुझं थोबाड फोडलंय. त्यावर लगेचच विक्रांत म्हणत असतो, सोडणार नाही तुला मी, याचा बदला मी घेणारच. असं बोलून आता विक्रांत थेट आपल्या कारमध्ये जाऊन बसतो आणि तेवढ्यात त्याची बायकोही. विक्रांत तिथून निघून गेल्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, मला काय कमी समजतोस का? मी पण सत्याचा भाव आहे.
आणि अशातच आता हे वाक्य मीराने ऐकलेलं असतं आणि मीरा हसत असते. वा, म्हणजे पंकजला आता जाणवतंय की तो सत्याचा भाव आहे. आणि अशातच आपण पाहतोय विक्रांत आणि त्याची बायको रस्त्यावरून गाडी चालवून जात असतात. त्याच दरम्यान समोरून सत्या हा पायी येत असतो आणि विक्रांतचं लक्ष नसल्यामुळे विक्रांत आता जोराचं ब्रेक दाबतो. समोरच सत्या असतो. विक्रांतला पाहून सत्या म्हणत असतो, काय रे ढवळ्या, लक्ष बिक्ष आहे की नाही तुझं? रस्त्यावर गाडी चालवतोयस तू, मोबाईलवर गाडी चालवायचा खेळ नाही करत आहेस तू. लक्षात ठेव, आता जर काय झालं असतं ना तर कुत्र्यासारखा मारला असता तुला मी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट विक्रांतची बायको म्हणत असते, तुम्ही गायकवाड घराणं काय फक्त दुसऱ्यांना मारण्यासाठी जन्माला आलात का? त्यावर आता सत्या म्हणत असतो, गायकवाड घराण्यामध्ये का आणतेस तू? त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, कारण तुझ्या भावाने माझ्या नवऱ्याला मारला आता थोड्या वेळापूर्वी, तूही मारण्याची भाषा करतोयस. त्यावर सत्या आता एकदम धमालसारखा हसत असतो, कारण त्याला विश्वासच बसला नसतो की पंकज या विक्रांतवर हात उचलेल. आणि ते खरं असल्यामुळे आता पंकजच्या ताकदीची आपल्याला वाहवा करावी लागेल असं सत्याला वाटत असतं. तेवढ्यात सत्याने विक्रांतला धरलेलं असतं आणि सत्या म्हणत असतो, विक्रांत, कळाली का तुला तुझी लायकी? साधारणसा एक युवक येऊन तुझ्या कानफडीत मारतो आणि तू कुत्र्यासारखा बघत बसतोस. अरे पैसा तितका महत्त्वाचा नाहीये रे, मनगटात गट्स पण असावे लागतात तरच आपण चार चौघात उठून दिसतो. माझ्याकडे बघ, तुझ्या इतका पैसा नाहीये पण तुझ्यापेक्षा चौपट पावर आहे माझ्यात. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत म्हणत असतो, तुझी पावर तुझ्याकडेच ठेव, माझ्याकडे माझ्या पैशाची पावर आहे. या पैशाच्या पावरवर नाही तुझी चांगली वावरची हवा काढून टाकली ना तर नावाचा मी विक्रांत नाही. त्यावर सत्याने हात उचललेला असतो आणि सत्या म्हणत असतो, आता तर तुझी हाडीच नरम करतो, थांब. त्यावर विक्रांतची बायको म्हणत असते, अरे जाऊ दे सत्या, सोड त्याला, आधीच त्याला तुझ्या भावाने मारलंय, तुम्ही दोघं मिळून मारणार तर तो राहील का? त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, ए घाबरत नाही तुमच्यासारख्यांना. त्यावर सत्या म्हणत असतो, तू तुझ्या नवऱ्याला सांभाळून ठेव, पदराशी बांधून ठेव, उगाचच नादी लागला ना तर त्याचं ढोपर फोडून गुडघ्यावर चालायला भाग पाडीन त्याला. लगेचच आता विक्रांत थेट गाडी चालू करतो आणि तिथून पळून जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला खरंच काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.